सपोर्ट करायचं, सपोर्ट करायचे, दोन्ही हात वरती राहणार आहात. काहीच वेळामध्ये लाईव्ह ऑर्केस्ट्रा या ठिकाणी सुरू होतोय. काहीच वेळामध्ये, काही क्षणामध्ये लाईव्ह ऑर्केस्ट्रा जो आहे तो लाईव्ह ऑर्केस्ट्रा मात्र या ठिकाणी सुरू होणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाचव्या थरावरती अगदी लहान चिमुकला कडक सलामी. ओहो हो, ओहो, ही खरी मजा आहे. चक्री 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 वादळाप्रमाणे ही चक्री फिरलेली आहे. टाळ्यांचा गजर, प्रेक्षकांना विनंती आहे, टाळ्यांचा गजर करत राहा. 1-2 महिन्याची प्रॅक्टिस असते आणि त्या प्रॅक्टिसचं उत्तम उदाहरण म्हणून आपण पाहिलं तर कोकण किनारा गोविंदा पथकानं 5 थराची चक्री सलामी दिलेली आहे. अगदी सावकाश खाली येणार आहात. तुमच्यासाठी संगीत आहे. राधाकृष्ण गोविंदा पथक थर नाही लावायचे. आणखी मजा आहे. एकाच वेळी 3 स्टेप. आधी आपण पाहिलं तर खास करून सलामी दिली, त्याच्यानंतर आपण पाहिलं तर चक्री सलामी दिली, त्याच्यानंतर आपण पाहिलं तर थोडंसं पुशअप करण्याचा जो प्रयत्न आहे तो मात्र आपल्याला पाहायला मिळाला. म्हणजे कोकण किनारा गोविंदा पथक सर्व काही रेडी आहे. चला, डीजे टीम रेडी आहे, रेडी. गाणं घेऊया, संगीत.